पुणे आणि पिंपरी चिंचवड शहर हे कष्टकऱ्यांची भूमी आणि याच भूमीतील काही नागरिक हे दिवाळी सणासाठी आपल्या गावी चालले. मात्र ते गावी जात असताना सोशल मीडियावरती त्यांना हिनवलं जाते. आता गावी परत चालले तर पुन्हा येऊ नका, आमच्या पुण्यातून आता घाण बाहेर चालली, आता पुण्यात शिल्लक राहिले ते अस्सल पुणेकर. अशा प्रकारच्या पोस्ट सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणावरती व्हायरल होतात आणि याच पोस्टमुळं आता स्थानिक आणि बाहेरून आलेले नागरिक असा वाद निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली. त्यामुळे एकूणच काय तर याचे आगामी काळात मोठे परिणाम देखील होऊ शकतात. या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत पिंपरी चिंचवड शहरात गेल्या कित्येक वर्षांपासून स्थलांतरित झालेले नागरिक आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर आता खरं पाहायला गेलं तर आपल्या डोळ्यादेखत हे पुणे शहर उभं झाले. याच पुणे शहराच्या जडणघडणासाठी स्थानिकांबरोबर बाहेरील नागरिकांचा देखील तितकाच महत्वाचा सहभाग देखील होता. मात्र त्यांना अशा प्रकारे पोस्ट सोशल मीडियावरती टाकून हिनवलं जातं.
दिवाळीची मुलांना सुट्टी लागल्यानंतर या ठिकाणी राहणारे जे काही सातारा, सांगली, कोल्हापूर, विदर्भ, मराठवाडा, अहिल्यानगर, कोकण या विभागातले जे काही इथले कामगार वर्ग आहे त्यांना सुट्ट्या लागल्यानंतर, मुलांना सुट्ट्या लागल्यानंतर दिवाळीला ते गावाला जातात आणि ते गावाला जात असताना अचानक यावर्षी पुणे शहरामध्ये त्या ठिकाणी आता चाललाय तर परत येऊ नका, पुण्यातली घाण गेलेली आहे आणि आता केवळ अस्सल पुणेकर ते या ठिकाणी राहिलेले आहेत, अशा प्रकारच्या पोस्ट, अशा प्रकारच्या फ्लॅग्स त्यांच्या गाड्यांना दाखवण्यात आले आणि ते समाज माध्यमांमध्ये मोठ्या प्रमाणात फिरवले जात आहेत. ते सगळं पाहून अत्यंत मनाला वेदना होते. त्याचा निषेध करावा तेवढा कमी आहे, कारण पुणे पिंपरी चिंचवड शहर हे माळरान असणारे शहर आहेत. हे वसवले या ठिकाणी या ठिकाणच्या कष्टकऱ्यांनी, कामगारांनी. पिंपरी चिंचवड शहरामध्ये विशेषतः या ठिकाणी MIDC साठी भूसंपादन झालं, प्राधिकरणासाठी भूसंपादन झालं, महानगरपालिकेच्या विकास कामासाठी भूसंपादन झालं आणि त्या कामामध्ये इथले जे स्थानिक भूमिपुत्र गाववाले जे आहे त्यांचा त्याग, त्यांचं योगदान कधीही आम्ही नाकारलेलं नाही, कोणच नाकारणार नाही. मात्र ही जी काही भूमी जागा ताब्यात आल्यानंतर या ठिकाणी जे काही मोठ्या प्रमाणात विकास झाला तो विकास खऱ्या अर्थानं जे बाहेरगावाहून या ठिकाणी पोट भरण्याकरता, आपल्या पोटाची खळगी भरण्याकरता, आपल्या हाताला काम मिळेल म्हणून या ठिकाणी बाहेरगावून जे लोक आले त्यांनी रक्ताचं पाणी केलं, घाम गाळला आणि या माळ रानावरती मोठमोठे कारखाने उभे केले, मोठमोठ्या हाऊसिंग सोसायटी उभ्या केल्या, या ठिकाणचे बंगले बांधले, या ठिकाणचे रस्ते बांधले, या ठिकाणी विविध विकास कामांमध्ये त्यांचं कष्ट या ठिकाणी योगदान खूप महत्त्वाचं आहे. आणि मग अशा स्थितीमध्ये पुन्हा एकदा 70च्या 80च्या दशकामध्ये गाववाला विरुद्ध बाहेरचा अशा प्रकारचा मोठा वाद पिंपरी चिंचवड शहरामध्ये झाला होता.
या ठिकाणच्या स्थानिक काही लोकांनी इथले जे भाडेकरू आहेत त्यांच्यावरती आनंद अशा प्रकारचे अन्याय अत्याचार केले. त्या विरोधात या ठिकाणी भाडेकरू पंचायत या ठिकाणी स्थापन करण्यात आली आणि त्या माध्यमातून या ठिकाणी कामगार नेते या ठिकाणी जेई इनामदार, त्याच पद्धतीने कॉम्रेड सुभाष सरीन असतील, डॉक्टर सुरेश बिरे असतील, त्यांच्यासह त्यांच्या अनेक सहकाऱ्यांनी इथल्या भाडेकरूंवरती अन्याय अत्याचाराच्या विरोधात मोठा संघर्ष उभा केला. मात्र मागच्या 2 दशकापासून हा संघर्ष कमी होताना आपल्याला दिसलेला आहे. मात्र विधानसभेची निवडणूक आली, लोकसभेची निवडणूक आली की महानगरपालिकेची निवडणूक आली की गावाला बाहेरचा, गावाला उपरा अशा प्रकारचे वाद जाणीवपूर्वक निघतात. आणि मग आम्ही इथले स्थानिक भूमिपुत्रांचे सुखदुःख असतील त्याच्यामध्ये आम्ही सहभागी असतो. बाहेरगावच्या काही जर कोणावर वेळ आली, सुखदुःखाची वेळ आली तर स्थानिक भूमिपुत्र देखील मोठ्या आपुलकीने त्यामध्ये सहभागी आपल्याला झालेला दिसतात. मात्र दिल मिले ना मिले हात मिलते रहेंगे, केवळ वरवर अशा प्रकारे दाखवलं जाते की काय, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया आल्यानंतर निश्चित या ठिकाणी आमच्यासारख्या कार्यकर्त्याला वाटते. खरं तर गावाला आणि बाहेरच्या या वादाचे सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना ते चटके, ते तोटे आम्ही सहनही केलेले आहेत. मात्र हरकत नाही, या शहराच्या विकासासाठी इथला स्थानिक भूमिपुत्र गाववाला जितका महत्त्वाचा आहे तितकाच सातारा, सांगली, कोल्हापूर, विदर्भ, मराठवाडा, कोकण सह देशभरातील राज्यातील आलेला माणूस देखील तितकाच महत्त्वाचा आहे. हे दोन्ही रथाची चाके ज्यावेळी समांतर चालतील, नीट चालतील, त्याच वेळी पिंपरी चिंचवड शहर, पुणे शहर या राज्याच्या, या देशाच्या लिस्टमध्ये नंबर 1 शहर बनेल, त्याशिवाय हे शहर बनणार नाही. आणि म्हणून अशा संकुचित मानसिकतेतनं आता बाहेर पडलं पाहिजे. इथल्या स्थानिक गाववाल्यांनी ज्यांचा आदरयुक्त दरार आहे अशा प्रकारच्या अपप्रवृत्तीच्या, संकुचित वृत्तीच्या मुलांवरती प्रतिबंध आणले, त्यांना पायबंद घालणे अशा प्रकारची कृती त्यांनी केली पाहिजे, तशा प्रकारचं प्रबोधन केलं पाहिजे, अशा प्रकारची विनंती आम्ही या ठिकाणी करत आहोत.
खरं पाहिलं गेलं तर सोशल मीडिया हे प्रभावी माध्यम आहे आणि तरुणाई सोशल मीडियावरती अशा प्रकारच्या पोस्ट टाकतात, हे कितपत योग्य आहे? कारण आपण पाहायला गेलं तर स्थानिक जे लोक आहेत त्यांची अनेक जी जमिनी आहेत, अनेक जे गाळे असतील किंवा त्यांचे जे रूम असेल त्या रूम मध्ये हे बाहेरील आलेले कामगार राहतात, त्यांना त्याच्यातून उत्पन्न सुद्धा मिळतं, मात्र त्याचा विसर या तरुणाईला पडलेला दिसतो.
नाही, अत्यंत दुर्दैवी आहे. खरं म्हणजे अगोदरच महाराष्ट्र हा जातीय द्वेषाने आता होरपळत चाललेला आहे आणि त्यात पुन्हा हा पुणेरी किंवा पुणेरी आणि ग्रामीण किंवा पुणेरी आणि इतर जिल्ह्यातील असा हा संघर्ष अत्यंत दुर्दैवी आहे. हा वाद निर्माण करणारी जी कोणी संकुचित वृत्तीची मंडळी आहेत त्यांचा करावा तेवढा निषेध कमी आहे. खऱ्या अर्थानं त्या मंडळींना माझं एक सांगणं असेल की त्यांना कदाचित या महाराष्ट्राचा आणि पुण्याचा इतिहास माहिती नसावा. हे पुणे शहर ज्या शहरामध्ये मोरार जगदेवांनी गाढवाचा नांगर फिरवला होता त्याच शहरात मासाहेब जिजाऊंनी सोन्याचा नांगर फिरवला. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची मूर्तिमेढ या शहरात रोवली आहे. पुणे शहराची ओळख औद्योगिक नगरी म्हणून करणारे यशवंतराव चव्हाण, या शहराला IT hub म्हणून निर्माण करणारे शरदचंद्रजी पवार साहेब, ही सगळी मंडळी बाहेरची होती ना.
मग यांच्या बाबतीत आपलं मत काय नक्की? स्थानिक आणि बाहेरचा हा वाद जो निर्माण करण्याचा जो प्रयत्न चालू आहे अत्यंत दुर्दैवी आहे. या शहरामध्ये महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातून जो माणूस इथं आलेला आहे त्यांनी आपल्या रक्ताचं पाणी करून हे शहर उभारलं, त्याच्या घामावरती हे शहर उभं आहे. त्यामुळं इथल्या स्थानिक मंडळीमध्ये जे कोणी ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आहे, जे राजकीय सामाजिक क्षेत्रात ही मंडळी काम करतात, त्यांना माझी नम्र विनंती असेल की कृपया आपण जे कोणी ही मंडळी अशा प्रकारचा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांना आपण समज दिली पाहिजे. मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगेन, परवा माझ्या घरी जो दर महिन्याला रेशनिंग देणारा दुकानदार जो आहे त्याला सहज चर्चा करत असताना त्यांना मी विचारलं की काय दिवाळीचं म्हणलं बिझनेस जोरात असेल, तर त्यांनी सांगितलं की साहेब दिवाळी लोकांची जोरात असते पण आमची दिवाळी 50% कमी होते, 50% आमचा व्यवसाय कमी होतो. मलाही आश्चर्य वाटलं की दिवाळीसारख्या सणामध्ये 50% व्यवसाय कसा काय कमी होतो, तर त्यांनी सांगितलं की माझ्या एरियामध्ये 80% लोक हे विदर्भ, मराठवाडा, लातूर, सातारा, सांगली, कोल्हापूरचे आहेत, ही सगळी मंडळी गावी निघून जातात. त्यामुळं दिवाळीला ते गावी निघून गेल्यामुळे माझ्याकडनं रेशन नेणार आहे कोण? म्हणजे किती मोठी अर्थव्यवस्था ह्या बाहेरच्या मंडळीवर अवलंबून आहे याचा विचार ह्या मंडळींनी करणं गरजेचं आहे. हे शहर जेवढं या बाहेरून आलेल्या कष्टकऱ्यांचं आहे, इथल्या कामगारांचं आहे, त्याच्यापेक्षा अधिक अधिकारी इथल्या स्थानिक मंडळीचा आहे, त्यांच्या त्यागावरती हे शहर उभं आहे. पण त्या त्यागावरती शहर उभं असताना या बाहेरच्या कष्टकऱ्यांचं कष्ट, त्यांनी दिलेलं योगदान मात्र आपल्याला विसरता कामा नये. त्यांना माझी विनंती आहे, अशा प्रकारचा द्वेष आपण निर्माण करून पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये नवा वाद आपण निर्माण करू नये.
नक्कीच आपण पाहिलं पुणे असेल किंवा पिंपरी चिंचवड शहर असेल, या ठिकाणी असलेले स्थानिक आणि बाहेरील जिल्ह्यातून आलेले नागरिक यांच्यावरती या शहराच्या जडणघडणीचं मोठं राजकारण असतं, त्याचबरोबर अर्थकारण सुद्धा असतं.
तुम्ही विस्तृत बोलले त्यामुळे थोडक्यात.
जर असाच प्रकारे हा वाद आगामी काळात चालू राहिला तर याचा मोठा विपरीत परिणाम होणार हे मात्र नक्की. Suraj Kasbe, NDTV Marathi, Pune.